ठाण्यातील सीपी तलाव वागळे इस्टेट येथील डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा वेचत असताना महिलेस जेसीबीचा धक्का लागल्याने गंभीर दुखापत झाली होती. घटनेत राजश्री बाळू जाधव यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. मृत पावलेल्या महिलेला न्याय मिळवून देण्याकरिता नातेवाईकांनी महिलेचा मृतदेह घेत रुग्णवाहिकेतून महापालिका मुख्यालयाबाहेर आणला होता. मृत पावलेल्या महिलेच्या मुलास ठाणे महानगरपालिकेमध्ये कामावर रुजू करावे व आर्थिक मदत देखील कुटुंबियांना द्यावी अशी मागणी नातेवाईकांकडून करण्यात आली होती. घनकचरा विभागाचे अधिकारी मनीष जोशी यांनी या मागण्या त्वरित मान्य केल्या आहेत. तसेच पंधरा दिवसात डम्पिंग हटवणार असल्याचे पालिका अधिकारी मनीष जोशी यांनी सांगितले आहे. योग्य न्याय आणि डम्पिंग हटवले गेले नाही तर पालिका मुख्यालयासमोर कचरा टाकून पेटवणार असल्याचा इशारा ठाकरे गट पदाधिकारी रामेश्वर बचाटे यांनी दिला आहे.
काल जवळजवळ साडेचारच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. पॉकलँडच्या त्या अ, फावड्यामध्ये अक्षरशः त्या ड्रायव्हरनं ती बॉडी उचलून डंपरमध्ये टाकली होती आणि त्या ड्रायव्हरला, डंपरच्या ड्रायव्हरला माहीत पडलं की आतमध्ये काहीतरी बॉडी दिसते म्हणून म्हणून ते त्यानंतर त्यांनी बॉडी बाहेर काढली आणि त्यानंतर सर्व स्थानिक अ, लोकांना ते कळालं. बाजूलाच ते जयभीमनगर या ठिकाणी अ, रहिवासी होतात, जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून ते रहिवासी आहेत. त्यांचा मुलगा आहे इथे. आमची अशी मागणी आहे महापालिकेकडे की त्यांना वडील नाही, त्या मुलांना वडील नाही आहेत, स्वतःचं घर नाही, त्यांना भाड्यानं राहतात आणि आई सुद्धा गेलेली आहे. त्यांच्या डोक्यावरचं पूर्ण अ, छप्पर पूर्ण बाहेर म्हणजे अ, उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि आपली महाप मा- आमची आणि परिवाराची अशी मागणी आहे की महापालिके महापालिकेकडे कायमस्वरूपी नोकरी आणि त्यांना काही आर्थिक मदत या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. कालपासून आम्ही त्यांची रात्री आमची साडेदहा अकरा वाजता बोलणं झालं होतं कवळे यांच्याशी, तर ते सकाळी दहा वाजेपर्यंत कॉल करून म्ह- फोन करून म्हण- म्हण- म्हटले होते, परंतु त्यांनी काय दहा वाजेपर्यंत काय कॉल केला नाही. आम्ही अकरा वाजले तरी पण वाट बघितली. शेवटी आम्ही त्यांना कॉल करून विचारलं तेव्हा त्यांनी अ, थोडीशी परत अ, म्हणजे अ, अ, संभ्रमाची भूमिका घेतली आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की या महापालिकेच्या समोर बॉडी घेऊन आपल्याला जाऊन अ, संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करायची.
त्याबाबत पत्र व्यवहार काय ते करणार आहेत का?
पत्रव्यवहार आता अ, संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चेसाठी बोलवलेला आहे. त्यांनी च- चर्चा जर योग्य होत असेल तर पत्रव्यवहार करून पुढील अ, दिशा आणि निर्देश ठरवू. आपण ऐकलंच असेल की जवळजवळ पाच वर्षापासून त्यांची कॅसेट तीच आहे की ते हस्तांतरण केंद्र आहे, परंतु आपण सगळ्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून आपले कॅमेरे तिथे गेलेले आहेत, कसे तिथे चार चार पाच पाच माळ्याचे ढिगारे लागलेले आहेत हे आपण स्वतः तिथे बघितलेले आहेत. आणि हे म्हणतात की ते हस्तांतरण हस्तांतरण केंद्र आहे, ते डम्पिंगचं स्वरूप आहे की हस्तांतरण केंद्र आहे, हा मोठा प्रश्न महापालिकेला अजून समजलेला नाही.
काय वाटतं पुढं जर किती दिवसाची मुदत दिली आहे?
आज अ, अ, संबंधित अधिकारी मनीष जोशी साहेबांनी असं सांगितलं की पंधरा दिवसामध्ये आम्ही ते क- संपूर्ण कचरा हटवू आणि त्या ठिकाणी कचरा जमा होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. जर भविष्यात त्यांनी पंधरा का आम्ही वीस दिवसात त्यांना अल्टिमेट आणून देतो. वीस दिवसानंतर तिथे जर कचरा जमा झाला तर आम्ही तो अक्षरशः आमच्या हाताने पेटवून तिथे गाड्या सुद्धा पेटवून टाकू आम्ही. हे आमचं शेवटचं अ, आंदोलन आहे आता.